वरती लावलं का एक? वरती लावलं का एक?
शंकर गोलब हमसे जो टकराएगा. लावा लावा.
बरं का,
हे लाव.
जुलमी ग्रामसेवकाचा, अरे जुलमी ग्रामसेवकाचा हमसे जो टकराएगा.
बोला परत एकदा.
अरे या ग्रामसेवकाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या ग्रामसेवकाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. ग्रामसेवकाला पाठीशी घालणाऱ्या आमदाराचा, ग्रामसेवकाला पाठीशी घालणाऱ्या आमदाराचा,
आमदाराच्या खाली डोकं वर पाय करा.
मोठे गुन्हे.
खरं तर या ग्रामपंचायतमध्ये मी गेली 10-15 वर्षे बांधून झालं तरी मी वर आलो नव्हतो आणि त्या माडीवर पण गेली मी 10-15 वर्ष गेलो नव्हतो. इथपर्यंत आलो होतो. स्टेजवर बसून काही बोललो असेल, कुठं काही सूचना किंवा चर्चा करायची असेल तर या स्टेजवर बसून केली होती, परंतु माडीवर मी कधीच गेलो नाही गेल्या 15 वर्ष. मध्यंतरीच्या काळामध्ये ग्रामसभा गावाचं म्हणणं गावाच्या पुढं व्यवस्थितपणे मांडलं जात नाही, नियोजन होत नाही, असे गावातले काही ज्येष्ठ नागरिक रमेश नेवासकर हे असे बाकीचे लोक मला बोलत होते. म्हणून मध्ये एकदा मी मध्ये 2-3 वर्षापूर्वी 1-2 ग्रामसभेला आलो होतो. त्याच्यानंतर मी काही ग्रामसभा आणि ह्या बाकीच्या काय भानगडीमध्ये फार काय पडलो नव्हतो. गावाचा कारभार आपण निवडून दिलेले लोकप्रतिनिधी करतायत आणि लोकांनी कौल दिल्यावर त्यांना योग्य संधी काम करायची दिली पाहिजे, लोकांचा कौल मान्य केला पाहिजे. या भूमिकेतून जरी माझ्या बाजूचे लोक निवडून आले तरी माझ्या घरातल्या कोणत्याही माणसाला मी जायला प्रतिबंध केला होता, वर जायचं नाही, आपण त्यांना कारभार करू द्या. मध्यंतरीच्या कालखंडामध्ये काही अपरिपक्व लोकांच्या ताब्यामध्ये ग्रामपंचायतचा कारभार गेला आणि बौद्धिकदृष्ट्या कमकुवतपणा असल्यामुळं त्यांना वाटलं आपण ह्या ग्रामपंचायतचे मालक आहे, 5 वर्षासाठी आपल्याला कारभार पाहायला दिला आहे आणि लोकांची सेवा करण्यासाठीची ही जागा आहे, हे ते विसरून गेले. आणि काहीतरी बुवा ही आपली जहागिरी आहे, इथं बसून मग याला बोल त्याला बोल, याचं त्या कनेक्शन बंद कर, त्याचं चालू कर, याला दाखला द्यायचा नाही, त्याला दाखला द्यायचा नाही, हे तर ते करतच राहिले, पण याच्या बरोबर 15-16 ग्रामसभा खोट्या दाखवल्या गेल्या, त्या झाल्याच नाही. अण्णा हजारेंनी सांगितलं की लोकांना ग्रामसभेला सगळे अधिकार द्या, सर्वोच्च अधिकार गावातल्या नागरिकांना द्या, गावाचं धोरण, राज्याचं धोरण हे ग्रामसभेमधून ठरलं पाहिजे, लोकांच्या भावनाचं प्रतिबिंब त्या कारभारामध्ये प्रतीत झालं पाहिजे आणि तशा प्रकारचा कारभार गावामध्ये झाला पाहिजे. ही भूमिका अण्णा हजारेंची होती. जास्तीत जास्त अधिकार ग्रामसभेला दिले. 1924 साली ग्रामपंचायत स्थापन झाली तेव्हा मग जुजबी अधिकार होते, पण गेल्या 10-15 वर्षामध्ये ग्रामपंचायतकडे मोठ्या प्रमाणात निधी यायला लागला, मोठ्या प्रमाणात अधिकार प्राप्त झाले, काम करायची संधी निर्माण झाली. आणि मग आपण बघतोय की 10-12 वर्षामध्ये पूर्वीचं गाव आणि आताचं गावामध्ये आपल्याला फरक दिसायला लागला. पाण्याची टाकी बदलली, पाण्याच्या लाईन बदलल्या, रस्ते रुंद झाले, इलेक्ट्रिक लाईन बदलल्या, एसटी स्टँड दिसतंय, तलाठी कार्यालय दिसतंय, ग्रामपंचायतचं कार्यालय दिसतंय, पाण्याच्या योजना दिसतायत, अंगणवाड्या दिसतायत. बदल गेल्या 10-15 वर्षामध्ये चांगल्या पद्धतीनं गावामध्ये झाला. वेगवेगळ्या कारभारी बसले असतील काम करायला, परंतु बदल झाला, लोकांना सुविधा मिळायला लागल्या. परंतु आता गेले 2-3 वर्षामध्ये जे कारभारी आले त्यांनी थोडेसे वेगळ्या पद्धतीनं काम सुरू केलं. मी मागच्या ग्रामसभेत उदाहरण सांगितलं, रमेश बोराडेला 1.5 लाख रुपये दंड केला पाण्याच्या कनेक्शनवरून. हे ग्रामसेवक भाऊसाहेबांना मी पण होता त्याला आणि त्यांना लावलं सरपंचाकडे, म्हणलं गरीब माणूस आहे, किती दाड्या कराव्या लागतील 1.5 लाख रुपये जर त्याला दंड असला तर. मी म्हणलं त्याच्यात 5-10 हजार रुपये दंड घ्या, त्याचं कनेक्शन चालू करून द्या. सरपंच म्हणलं बरोबर आहे, करतो. दुसरा प्रत्येक गावाचा कारभारी आहे, तो म्हणला बिलकुल नाही, 1.5 लाख रुपये भरल्याशिवाय त्याचं काही कनेक्शन मिळणार नाही. कायदा का हाती घ्यावा लागतो म्हणून सांगतो. मग मी एकदा ग्रामपंचायतला मी त्याच्याकरता आलो, मी म्हणलं ग्रामसेवक भाऊसाहेब ग्रामपंचायतला किती दंड करायचा कायद्याने अधिकार आहे? ते म्हणले पंच कमिटीने केला. अहो पंच कमिटी दर 5 वर्षांनी नवीन निवडून येते म्हटलं, तुम्ही जे सरकारी माणूस आहे, तुम्ही तुमच्याकडे कायद्याचं पुस्तक आहे, तुम्हाला कायद्याचं ज्ञान आहे, यांना सांगा ना किती तुम्हाला, यांना सांगायचं काम तुमचं आहे, किती दंड करता येतो. म्हणजे ते त्या पद्धतीने काम करायचं. दर 5 वर्षांनी बदलणारे लोक आहे, त्याला त्याचं कायद्याचं शून्य ज्ञान. शेवटी मला सांगावं लागलं, रमेश बोराडे तुम्ही कनेक्शन जोडून टाका, हे जर आले तर त्यांना सांगा बीजे देशमुखने जोडून दिलं, आणि मग रमेश बोराडेचं कनेक्शन चालू झालंय बिगर दंड भरता.
म्हणजे कायद्याने न्याय मिळत नाही तर माणूस कायदा हातात घेतो. अनेक प्रकारचे कामं मागे एकदा आम्ही भाग घेतला, इथं पाण्याची योजना झाली 4 कोटी 80 लाख रुपयाची. एवढं मोठं गाव आहे, साधारण 17-18 लाख रुपयाची पाण्याची योजना व्हायला पाहिजे. बोट्याची 18 कोटी रुपयाची योजना आहे आणि आपली 4 कोटी 80 लाख रुपयाची योजना आहे. एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला त्याच्या लिमिटमध्ये ज्याला त्याला भाग घ्यायचा, जो टेंडरमध्ये जेवढा अधिकार आहे 5 कोटीचा, त्याच्यासाठी ती योजना सीमित करून टाकली, वाड्या वस्त्या सोडून दिल्या. आणि म्हणून तरी पण ते टेंडर दुसऱ्याला मिळालं, त्या बेलापूरच्या महालेला कोणाला तरी ऑनलाईन टेंडर असतं, त्याला यातल्या गावातल्या कारभाऱ्यांनी सांगितलं तू ते काम करू नको, काम बंद करून टाकलं. 12-13 ऑक्टोबर 2022 ला त्याची वर्क ऑर्डर झाली. या तालुक्याचे आमदार साहेब त्याला म्हणले तू काम सोडून दे. 4-5 महिने झाले, नंतर त्यांची काहीतरी सेटलमेंट झाली, म्हणले नंतर 31 मार्च नंतर चालू कर काम. 31 मार्चला नंतर त्याला त्याच्या खात्याला पत्र दिलं, 6 महिने वर्क ऑर्डर झाली परंतु हा काम चालू करीत नाही, याचं काम रद्द करावं. मग तो आला घाईघाई चालू करायला आपल्या परदेशवाडीच्या तिथं विजू परदेशांच्या त्यांच्या पुढं काम सुरू केलं. गावचा सरपंच आणि बबलू देशमुख गेले आणि त्याला म्हणलं काम बंद करून टाक. त्याच्याकडे व्हिडिओ क्लिप आहे, त्याला कुणीतरी सांगितलं, तो माझ्याकडे आला, सीताराम पाटलाकडे गेला. मी म्हणलं, कुलूप लावायचं का ग्रामपंचायतला?
आणि त्याला प्रोत्साहन गावातल्या लोकांनी द्यायचं, ही चुकीची पद्धत. आतापर्यंत इतिहासात या गावामध्ये अशी चुकीची पद्धत झालेली नाही. आणि हा लोकप्रतिनिधी त्याला पाठिंबा द्यायचा. आम्ही विरोधक, आम्ही जे आमदाराचे जवळचे नाही म्हणून आमच्या गुन्हे दाखल करायचे. अरे म्हणावा तू दाखल करायचं पुढच्या भविष्य काळामध्ये आमदार म्हणून तू राहणार नाही, हे छाती टोकपणे सीताराम पाटील सांगतो. अरे तू अशा तालुक्यामध्ये सगळ्या भट्टावर केलेला आहे, अनेकांच्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल करून आणि लोकांना विटी धरलेला आहे. हे लोकप्रतिनिधीचं काम आहे का? अरे तू काय केलं आम्हाला माहित नाही का? अरे दारू बाजून आणि अकोल्यामध्ये धिंगाणा घातला. 8 तास अख्खं गाव कोकणी ठीक धरलं होतं, अख्खा तालुका विटी धरला होता. अरे लहान लहान मुलं होते, लहान लहान मुलं काय धिंगाणा दारू पिऊन आणि काय ते मिरवणूक, काय तो तमाशा, हे समजत नाही. अरे सगळे वातावरण समजलेलं आहे. कोणीतरी एखादा माणूस धरायचा आणि त्याच्याबद्दल हे काम करायचं. तुम्हाला आणखीन एक सांगतो, गावामध्ये काम चालू आहे, गावामध्ये काम चालू आहे. माझ्या कोपऱ्याला ज्या वेळेला तिथं 7 ते 8 गाड्या नुसतं माथात टाकले, माथात टाकून काम झालेलं होतं. माझ्या घरी आजही त्या पिशव्या भरलेल्या आहे. ती पिशवी आज बक्का गेला दाखवली, त्या पिशव्या बीजेपी शिंगरा दाखवल्या. त्यावेळेला तो सागर आणि हा आपला शंकर आला, आम्ही व्हिडिओ कॅसेट काढले. ज्या वेळेला काम चाललं त्यावेळेला मी माझ्या कामावरचा माणूस मी तिथं ठेवला, त्याच्या व्हिडिओ कॅसेट काढल्या. तिथं किती सिमेंट टाकतात, कशा पद्धतीने काढतात, त्याचा नियम असा आहे, जे मोठं मशीन आहे त्या मोठ्या मशीनला 32 गोल सिमेंट वापरले पाहिजे, छोटं मशीन आहे त्याला 18 गोल सिमेंट वापरली पाहिजे. टाकला काम चाललं ना त्यावेळेला फक्त 5 गोल वापरल्या आणि मोठ्या मशीनला पाहिजे फक्त 10 गोल वापरला. रमेश नवाजकारचा पोरगा इंजिनियर आहे, तो फक्त बोलायला गेला, त्याला आईबाबावर शिव्या दिल्या. हे इंजिनियरलाच कळत, दुसरं कोणाला कळत नाही. एक किवीटला 8.5 गोल वापरायची आणि त्या मशीनला 8.5 गोल म्हणजे 32 गोल वापरावं लागतात. मग मी ते लक्ष टाकलं तिथं, त्यावेळेला ते सिमेंट चांगल्या पद्धतीने वापरायला लागले. अरे हा तुमचा पैसा आहे का? शासनाचा पैसा आहे, तुमच्या आमच्या करता पैसा आहे, गरीब दुबळ्यांच्या रस्त्यांकरता पैसा आहे, कोणत्या मालकीचा पैसा आहे का? आणि म्हणून अशा पद्धतीने ज्या वेळेला काम चालतं आणि म्हणून सीताराम पाटलाला टार्गेट करायचे काम चालतं, दुसरं काही नाही. मी जरा बारकाईने लक्ष घातलंय आणि मी येऊन बसलो, तुम्ही बघा ती पाहिजे, मी येऊन बसलो, अरे बाबा हे चुकीचं आहे, तू दिलं पाहिजे, पण पहिल्याच नंबरला माझं नाव आहे. मला कळतंय कोणी उद्योग केले काय केलं सगळं कळते, करू बंदोबस्त त्याचा, दम आहे, दमबडी चीज आहे. आणि अशा पद्धतीनं ज्यांना मोठं केलं, ज्याला या गावात मीच सरपंच केलं, त्या उपसरपंच आहे त्याला मीच केलं, कुऱ्हाडीचा दांडा गोता असता. अशा पद्धतीनं हे कधीतरी सत्ता मिळते ना त्याला भान राहत नाही, कधीतरी सत्ता मिळाली म्हणजे त्या लोकांना भान राहत नाही. सत्ता सुद्धा, सत्ता आल्यावर माजू नाही, पैसा आल्यावर सुद्धा माजू नाही. ह्या सत्ता आज आहे उद्या जाणार आहे, म्हणून त्याचा उत्मात करू नये. आम्ही काही कुठं काही अन्याय केलेला नाही, आम्ही काही दरोडे घातले नाही, आम्ही जनतेकरताच भांडलोय, समाजाकरताच भांडलोय. तर बाबा आमचा गरीब माणूस आहे, 10,000 त्याची बाकी असेल तू 5,000 घे, दोन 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 तीन तीन टप्प्यामध्ये पैसे घे, वसूल कर. या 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 एवढी मोठी भेट नाही आहे कोतुळची, तर फार मोठं मोठं पण नाही लोकांना, असं काही नाही. या सगळ्या बाजूचा विचार करून आम्ही हा निर्णय घेत असतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे.
महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.